कर्जमाफीबद्दल महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिलं व आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की आमचं महायुतीचं सरकार आल्यावरती आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू.
डासपूर सूर्य म्हणा, डासपूर सूर्य
पण हे बोलले बोले तैसे चाले त्याची वंदनी पाऊले या वाक्याप्रमाणे ते काही सहमत दिसत नाही आहेत. इथं साधू संतांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आणि शेतकऱ्याच्या विचारांनी चालणारा महाराष्ट्र, ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावरती जर अन्याय होत असेल, जो जगाचा पोशिंदा आहे, जो ह्या पुऱ्या जगाला पोशितो, त्या जगाच्या पोशिंद्यावरती जर अन्याय होत असेल तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आवाज उठवण्याची उठवण्यासाठी आणि माझं मत व्यक्त करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे.
पुढे जाऊ शकता गाडी हा इथं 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 पटांगण
आज जर आपण पाहिलं तर शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाहीये, म्हणजे उत्पादन खर्च वाढला आहे पण उत्पादनाची जी काही रक्कम त्याला मिळायला पाहिजे, त्याचा मोबदला जो मिळायला पाहिजे तो मोबदला व्यवस्थित मिळत नाहीये. मग अशा टायमाला शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय उरत नाहीये.
गावच्या पुढून रस्ता असला.
आणि गेल्या एक वर्षामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, किंबहुना पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण खानदेश अथवा संपूर्ण महाराष्ट्रच, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचा जो काही आकडा आहे शेतकऱ्याचा, हा जसं काही विक्रमी आकडा ठरला की काय असं मला वाटतं. त्यामुळे शेतकऱ्याच्या निर्णयावरती, कर्जमाफीवरती, पीक विम्याच्या संदर्भात इथला आमदार किंवा इथला मंत्री बोलणार आहे का नाही, किंवा त्या शेतकऱ्यांनी त्याला मतदान दिलं का नाही आहे का, एक नागरिक म्हणूनच मतदान न दिल्यामुळे किंवा त्यांनी फक्त एक नागरिक म्हणूनच मतदान त्याला दिलं नाही आहे, तर मी एक शेतकरी आहे, माझ्या भावना त्या सभागृहामध्ये मांडा आणि सरकार आल्यानंतर सरकार आणि न्याय द्यायचं काम शेतकऱ्याला करावं. शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, नाहीतर शेतकरी संघटना असतील किंवा चळवळीतील कार्यकर्ते असतील हे रस्त्यावरती उतरून सरकारला जाब विचारतील. जय जवान, जय किसान.